सर नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं नाव काय?
तुषार रावसाहेब तनपुरे, राहणार रामपूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
अं,
नंबर आहे आपला पंच्याण्णव सातशे नव्वद नव्याण्णव एकशे एकतीस.
अं, लागवड अं, ऊसाची लागवड किती तारखेला?
ही पंचवीस नोव्हेंबर लागवड करेल आपण.
बर.
बरं, आता किती महिने झाले ते?
आठ महिन्यात झाला, जुलै एंडपर्यंत.
आठ महिने.
हो.
अं, काय वापरलेलं काय याला?
याचं सुरुवातीला मोठ्या भुजाट्याला ना आपण रासायनिक दिलं आणि मोठ्या बांधलेलं डायरेक्ट टोटल भूमी अमृत वापरलं. एकरी दहा बॅग, दहा बॅग.
एकरी आता किती क्षेत्र किती आहे?
हे पावणे दोन एकरी.
अं, किती बॅग वापरले याला?
त्याला अठरा का वीस बॅग वापरेल टोटल.
बर बर. आणि
त्याबरोबर रूट केअर, मायक्रोरायझा ते सुद्धा वापर.
रूट केअर त्याच्यामध्ये मिक्स केलं होतं.
हा, मिक्स करेल.
दहा गोण्या मग किती टाकलं होतं?
अडीचशे ग्रॅमची गुढी होती ती.
हा, अडीचशे ग्रामच्या पुढे. हा, बर बर बर.
इतका जबरदस्त रिझल्ट आला नाही याचा.
हा हा
अठरा ते वीस कांड्या आज ऊस आहे.
हा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा.
शीरों से ही हो.